सो पुन्हा नक्कीच आवडेल एकत्र काम करायला. पुन्हा नवीन एखादी मालिका घेऊन आम्हाला दोघांना प्रेक्षकांसमोर यायला अगदीच आवडेल.
Yes, definitely.
आणि खरं तर तुम्ही दोघांनी एक हिंट दिलेली आहे, सो प्रेक्षक सुद्धा लवकरात लवकर वाट बघतात.
आवडीचा विषय असेल की आमच्या आयुष्यात काय चाललंय ह्यापेक्षा ह्या दोघां हे जोडपं खरंच आनंदी आहे का?
बिचाऱ्यांच्या लाईफमध्ये काय होतंय बेसिकली.
सो तुझ्या आयुष्यात असं कधी होतं का की मित्रांच्या बाबतीत म्हणा किंवा कोणीही असेल की माणसांची तुला भीती वाटतेय आणि इनसिक्युरिटी कुठल्या गोष्टींची तुला वाटतेय, सो काय सांगशील?
अनेक माणसांची भीती मला नेहमीच वाटते. त्याला माणसांची भीती वाटण्यापेक्षा एकटं पडण्याची भीती वाटते आणि त्यामुळे त्यांनी अपेक्षाच सोडून दिलेल्या आहेत. जे मला खूप रिलेट करता येतं माझ्या आयुष्याशी, किंवा कारण मी असे अनेक अनुभव घेतलेले आहेत. मी आत्ता असं म्हणेन की विवेक ज्या पद्धतीने, ज्या पोटतिडकीने ह्या गोष्टी बोलू शकतो, ते बघ ते बोलण्यासाठी किंवा ते तो अनुभव घेण्यासाठी जे विवेकच्या आयुष्यात घडलेलं आहे, तर ते कुठेतरी थोड्याफार फरकाने माझ्या आयुष्यात पण घडलेलं आहे. त्यामुळे मला
नाटकामध्ये तू म्हणतेस ना की इंटरकास्ट मॅरेज आहे, परमिशन नव्हती घरातून, पण मला तुझ्या अ, तुझ्याबद्दल आणि पियुषबद्दल विचारायचं आहे की तुझ्या घरातून परमिशन होती का, की कसं कन्व्हिन्स केलंस तू घरच्यांना? हॅलो, सेलिब्रिटी कट्टावर मी वृषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर मित्रांनो, ज्याची त्याची लव्ह स्टोरी नावाचं एक कमाल कौटुंबिक आणि खरं तर आपण ना बऱ्याचदा ऐकतो की आजच्या काळातलं नाटक म्हणजे कलाकार बरेचदा सांगतात की हे खरंच आजच्या काळातलं नाटक आहे, हे खरंच वेगळं नाटक आहे, तर हे खरंच वेगळं नाटक आहे. या नाटकामधले जे सगळे टॉपिक्स आहेत ना ते ट्रेंडिंग आहेत आणि जेव्हा तुम्ही हे नाटक बघायला याल ना तर तेव्हा तुम्हाला असं वाटेल की अरे हे आपल्याच घरचे डायलॉग्स आहेत, माझी मैत्रीण काय किंवा मी स्वतः काय या सगळ्या फेजमधून जाते आणि हे याची जाणीव करून द्यायला जर तुम्हाला यायचं असेल तर हे नाटक बघायला लागेल तुम्हाला. नाटकाचं नाव आहे ज्याची त्याची लव्ह स्टोरी आणि या नाटकातलेच कलाकार माझ्यासोबत आता आहेत सुयश आणि सुरुची, ज्यांना तुम्ही का रे दुर्वा दुरावा या मालिकेनंतर आत्ता पुन्हा बघता एकत्र. सो सुरुवातीला जसं मी आत्ता म्हटलं की का आजच्या काळातलं नाटक आहे, ट्रेंडिंग टॉपिक सगळे तुम्ही घेतलेले आहात आणि मी जसं आत्ता म्हटलंय की का रे दुरावानंतर पुन्हा तुम्ही आत्ता इथे एकत्र आलेला आहात, का रे दुरावा संपलेला आहे, तर कसं जेव्हा तुम्हाला कळलं की या नाटकात तुम्ही दोघं एकत्र आहात, माहिती होतं आधी तुम्हाला की तुझ्यासोबत सुयश असणार आहे म्हणून?
मला कास्ट सांगितली गेली होती, पण का रे दुरावानंतर आम्ही स्ट्रॉबेरी हे नाटक केलं होतं आणि आम्ही बरीच कामं एकत्र केली आहेत. त्यामुळे बऱ्याच कामांनंतरचं हे अजून एक काम आहे जे आम्ही एकत्र करतोय. ऑफकोर्स मला आर्टिस्ट कोण आहेत, कोण दिग्दर्शक आहे हे सगळं माहीत होतं. त्याचं कारण की मी सगळ्यात लास्ट जॉईन झाले या कास्टला. सगळ्यांचं कास्टिंग झालं होतं, त्यांच्या रिहर्सल्स I think सुरूही झाल्या होत्या आणि मग सगळ्यात शेवटची मी होते कास्ट व्हायला, जी मी झाले आणि त्यामुळे I knew. So एक वेगळा कम्फर्ट लेवल त्याच्याबरोबर कामांच्या बाबतीतला तर आहेच, कारण आम्ही अनेक वर्ष काम करतोय एकत्र किंवा जनरल आपल्याला एक ॲक्टर म्हणून जेव्हा आपण काम केलेलं असतं एखाद्या ॲक्टरबरोबर, आपल्याला माहीत असतं की तो कसा आहे, ती व्यक्ती म्हणून कशी आहे. सो एक कम्फर्ट लेवल ऑलरेडी झालेली असते, तर त्यामुळे काम करणं त्याच्याबरोबर कायम सोपं जातं. सो तसं काहीच म्हणजे दडपण नव्हतं मला.
सुयश?
हा वेल, मला माहीत नव्हतं, कारण जेव्हा आता मग ही म्हणाल तसं त्यावेळेला कास्टिंगच नव्हतं झालं शलाकाच्या कॅरेक्टरचं. त्याआधी मला ह्या विषयाबद्दल बोलण्याच्या आधी तू सुरुवातीला मुलाखतीच्या म्हणालीस की कौटुंबिक नाटक आहे, तर आम्ही मुद्दामून कौटुंबिक नाटक म्हणून हे प्रमोट करत नाहीये, कारण हे नाटक जसं त्याच्या नावातच आहे ज्याची त्याची लव्ह स्टोरी, तर प्रत्येकाची लव्ह स्टोरी वेगवेगळी असते आणि प्रत्येकाच्या कुटुंबाला ती मान्यच असते असं नाही, किंवा प्रत्येकाच्या कुटुंबाप्रमाणेच प्रत्येकाच्या आयुष्यात लव्ह स्टोरीज घडतात असं नाही. सो कौटुंबिक नाटकाच्या टॅग खाली अडका अडकू नये हा विषय, म्हणून आम्ही ते कौटुंबिक म्हणून नाही हे करत होत, प्रमोट करत होत. सो तो एक मुद्दा मला <laughs> बोलावासा वाटला. नाटकाबद्दल, कास्टिंगबद्दल, सुरुची सगळ्यात लेट जॉईन झाली, त्यामुळे बरेच दिवस ॲक्च्युली ना रिडिंग्स चालली होती फक्त, आणि नाटकावरती पण काम चाललं होतं. प्रियदर्शन आणि ऋषिकांत राऊत जे लेखक आहेत नाटकाचे, ह्या दोघांमध्ये प्रियदर्शन जाधव आणि ऋषिकांत राऊत दोघंही जण खूप वेळ नाटकाच्या स्क्रिप्टवरती काम करत होते. आणि काय व्हायचं ना, because as you said की हे खरंच आत्ताचं नाटक आहे, खूप रेलेव्हंट आहे, त्यामुळे ना रोज वेगवेगळ्या गोष्टी, रेलेव्हंट गोष्टी सुचायच्या दोघांनाही की अरे हे पण रेलेव्हंट आहे, अरे हे हा पण मुद्दा आहे, अरे रिलेशनशिप म्हटल्यानंतर हे पण होऊ शकतं, हे कॅरेक्टर असंही वागू शकतं, हे सतत कंटिन्युअस चालू होतं, कारण ते फ्रेश आहे, ते रोज घडतंय, रोज काही ना काहीतरी बातम्या कानावर पडतात, त्यामुळे त्याचा रेलेव्हन्स इतका आहे की ते तितकं उद्या आउटडेटेड होऊ शकतं ती कॉन्सेप्ट, म्हणून ते त्यांची सतत धडपड चालू होती. सो त्यात कास्टिंग शलाकाचं होत नव्हतं, त्यामुळे मला टेन्शन होतं की यार आता कधी होणार आहे कास्टिंग, कधी रिहर्सल्स करणार आपण, कधी प्रयोग करणार. फायनली सुरुचीचं कास्टिंग झालं. It was a relief, कारण एकतर कास्टिंग झालं म्हणून रिलीफ, <laughs> आणि दुसरं केमिस्ट्रीचा जो मुद्दा आहे की ह्या नाटकामध्ये विवेक आणि शलाका ज्या पद्धतीने एकमेकांच्या आयुष्यात येतात आणि परत का रे दुरावा घडल्यासारखं जे काही घडतं यांच्यात, सो ते आहे. आणि ते मला वाटतंय जय आणि आदितीची जी एक जुनी मनात आठवण आहे प्रत्येकाच्या, आमच्याही आहे, प्रेक्षकांच्या आहे, जय आणि आदितीची जी एक लायकेबिलिटी होती कपल म्हणून, जी प्रेक्षकांच्या मनात आहे, आमच्या मनात आहे, ती कुठेतरी आम्हाला सतत ह्या नाटकात रिकिंडल करता येते, री पुन्हा रिव्हिजिट करता येते.
बेसिकली प्रेक्षकांना ते रिलेट करता येतं आणि त्यांना त्याची आठवण जास्त येते.
हां, सो त्या झोनमध्ये म्हणजे नाटक खरं तर वेगळं आहे, जय आदिती सारखे दोघं नाही आहेत, पण विवेक शलाका परत एक जर जय आदिती काही वर्षांनंतर हा काही पॅरलल युनिव्हर्समध्ये कुठल्या तरी वेगळ्या विश्वात जर असतील तर काय कदाचित घडू शकतं, असं असा एक झोन आहे जो खूप आम्ही आम्ही एन्जॉय करतो.
त्यामुळे इन पॅरलल युनिव्हर्स वगैरे.
त्यामुळे I think that was the good call. आमचे जे निर्माता आहेत चंद्रकांत लोकरे, त्यांनी सुरुचीची निवड केली त्या कॅरेक्टरसाठी, जो त्यांचा पूर्णपणे निर्णय असतो. So that was I think a good call, कारण आम्हाला ते सोपं झालं जास्त.
पण जसं की तुम्ही कंटिन्यू तुमची पेर होतेच आहे, तर प्रेक्षकांना काय सांगाल की पुढे मालिकेमध्ये तुम्ही अ, कधी लवकरात लवकरच दिसणार आहात प्रेक्षकांना एकत्र?
एकत्र? अरे यार, का रे दुरावा पार्ट टू.
ॲक्च्युली नाही, पण मी सिरियसली सांगू की का रे दुरावामधले जे जितके कलाकार आहेत प्रत्येकजण हेच म्हणतं की let's plan का रे दुरावा टू. आणि I think जर हे खरंच पोहोचत असेल मेकर्सपर्यंत तर त्यांनी ह्याचा विचार करावा, कारण आम्ही पर्सनली सगळ्या कलाकारांनी या मालिकेच्या दरम्यान आम्ही ऑलमोस्ट दोन वर्ष शूट केलं, पण आम्ही प्रत्येक दिवस लिटरली एन्जॉय केला. म्हणजे एकही दिवस आमचा असा नव्हता की अरे शूटला जायचं आहे की नाही आता कंटाळा आलाय बरं, कुठलाच नाही. आम्ही खूप मजा केली. जे पडद्यामागचे लोकं होती, जी क्रिएटिव्ह टीम होती ती सुद्धा कायम आमच्या सोबतच असायची. सो कलाकार म्हणू नकोस, पडद्यामागची टीम म्हणू नकोस, आम्ही सगळ्यांनी ॲज अ टीम काम केलेलं आहे आणि फार मजा केलेली आहे. सो I think तू जे विचारतेस त्या प्रश्नाचं उत्तर हेच आहे.
हे बघ, हे का रे दुरावा पार्ट टू मध्ये आम्ही दोघं एकत्र असू की नाही आणि पुन्हा का रे दुरावाचा दुसरा भाग येणार आहे की नाही, हा सर्वस्वी कॉल वाहिनीचा आहे, ज्या चॅनलवरती का रे दुरावा दिसत होती.
मेकर्सचा.
सो त्या वाहिनीने जर हे ठरवलं तर ते होऊ शकतं. निर्मात्यांचं आहे. जर पुन्हा तेच निर्माते सगळे एकत्र येऊन त्यांनी ठरवलं की आपण आता दुसरा भाग काढूया, तर तो त्यांचा कॉल आहे. पुन्हा आम्हाला मालिकेत एकत्र काम करायला आवडेल तर मला आवडेल, कारण आम्ही का रे दुरावा नंतर सुद्धा एका मालिकेत एकत्र काम केलं, एक घर मंतरलेलं नावाचं. त्यानंतर आम्ही काही नाटकं केली, काही जाहिराती केल्या किंवा काही शॉर्ट फिल्म्स केल्या. सो अशी काही कामं आम्ही केली. सो पुन्हा नक्कीच आवडेल एकत्र काम करायला.
येस, डेफिनेटली.
पुन्हा नवीन एखादी मालिका घेऊन आम्हाला दोघांना प्रेक्षकांसमोर यायला अगदीच आवडेल.
नक्कीच. आणि खरं तर तुम्ही दोघांनी एक हिंट दिलेली आहे, सो प्रेक्षक सुद्धा लवकरात लवकर वाट बघतात याची.
हिंट नाहीये असं
हिंट नाहीये,
<laughs> हिंट म्हणूया आपण.
काही, हे नाहीये, असं काही ठरलेलं नाही.
हिंट नाहीये. आम्ही म्हणतोय ही आमची इच्छा आहे की जर छान काहीतरी मॅनिफेस्ट करतोय की जर छान झालं तर डेफिनेटली जर विचारलं काम करायला तर एकमेकांसोबत तर कम्फर्ट लेवल ती आहेच सिन्स सो मेनी इयर्स, तर का नाही आवडणार, नक्कीच आवडेल.
आम्ही मॅनिफेस्ट. पण मी प्रेक्षकांना एवढं सांगेन की ठीक आहे, मालिका नाही झाली किंवा आम्ही एकत्र आलो नाही आलो माहिती नाही, पण नाटक चालू आहे, नाटकाला गर्दी करा, नाटकाला या.
येस,
कारण ह्या नाटकाबाबतीत एक गोष्ट जी मला खूप आवर्जून जाणवते प्रत्येक प्रयोगानंतर, लग्न आणि लग्न संस्था हे मला वाटतंय आपण जेव्हा भारतीय आहोत तेव्हा भारताच्या प्रत्येक घरातला हा अत्यंत
खरंच आहे. जवळचा विषय.
जवळचा, कळीचा, ज्वलंत असा विषय आहे आणि अनेक जण ह्या गोष्टीतनं गेलेली आहेत. त्यामुळे लग्न किंवा कोणीतरी एक जोडीदार असावा. मग काही जण जे अगदीच आयुष्यभर एकटेच राहिलेले आहेत त्यांच्या आयुष्यात सुद्धा त्यांना कधीतरी जोडीदाराची उणीव भासते आणि त्यांना ती कधीतरी पूर्ण करावीशी वाटते किंवा सो म्हणजे not necessary की फक्त फॅमिलीचं प्रेशर असेल म्हणून लग्न करायचं आहे किंवा कंपॅनियन हवा आहे. जसा विवेक आहे, विवेकचं जे कॅरेक्टर आहे ते फार वेगळं आहे आणि तशी पण अनेक मुलं आहेत समाजामध्ये. सो असे अनेक जण आहेत ज्यांना कधी ना कधीतरी एखादा जोडीदार आयुष्यात हवा किंवा नको असतो आणि ते सगळेच जण ह्या प्रवासातनं जातात. सो त्या सगळ्यांसाठी कुठल्या तरी लेवलला एखादं वाक्य, एखादं एखादा सीन, एखादं दृश्य हे सगळंच रिलेट होऊ शकतं. हे त्यामुळे हे नाटक कुठेतरी मनातला एखादा हळवा कोपरा नक्कीच टच करतं असा माझा विश्वास आहे. आणि नाही जरी झाला हळवा कोपरा टच वगैरे तरी हसायला <laughs> नक्कीच येतं कुठेतरी. कारण अनेक वेळेला काय होतं ना, अनेक इतर जे आपल्या आजूबाजूला दिसणारे कपल्स आहेत त्यांच्याबद्दल लोक फार जजमेंटल असतात किंवा गॉसिप हा सगळ्यांचा फार आवडीचा विषय असतो की आमच्या आयुष्यात काय चाललंय ह्यापेक्षा ह्या दोघां हे जोडपं खरंच आनंदी आहे का, हाय खरं नुसतं दाखवताय तरी आनंदी आहेत म्हणून खरे नाही आहेत वगैरे, अशा चर्चा व्यवस्थित चवी चवीनी लोक करतात.
इतरांच्या लाईफमध्ये काय होतंय बेसिकली.
सो त्या सगळ्यांसाठी हे नाटक म्हणजे असं पर्वणी आहे. चावडीवरती बसून ज्या चर्चा होतात किंवा गॉसिप होतं किंवा एकमेकांना हळूच सोशल मीडियावरती शेअर करतात, हे बघ हे दोघं असे इथे गेले होते फिरायला वगैरे, तर ते सगळं आम्ही नाटकात दाखवतो आहे. नाटकात कुठेतरी आम्ही त्यांना त्या पद्धतीने आणायचा प्रयत्न करतोय. यंग जनरेशनसाठी खूप इंटरेस्टिंग गोष्टी घडतात नाटकात आणि त्यासाठी मला असं वाटतं की आम्हाला दोघांना तर बघायला याच, पण जे नाटक आहे, नाटकातल्या ज्या इतर लव्ह स्टोरीज आहेत, आरती आणि प्रकाशची आहे, पूर्णानंद आणि शर्मिला, त्याच्यानंतर अमित आणि प्रिया आहे, शलाका ही आहे, अमित आणि प्रिया आहे, शर्वरी आणि रोहित हे दोघं जण ते करतात.
नाटक नाटक म्हणून बघायला या नक्की. शलाका मी.
सो त्यांची लव्ह स्टोरी आहे. त्या सगळ्याच लव्ह स्टोरी खूप इंटरेस्टिंग आहेत.
अ, मला आता तू जसं म्हणालास ना की काही अ, जे सीन आहेत ते रिलेटेबल आहेत, सो ते रिलेट करण्यासाठी तरी तुम्ही या. तर विवेक, अ, तुझं जे नाटकात वाक्य आहे की मला ना फार भीती वाटते नात्यांची, की अ, माणसं माझ्यापासून दुरावतात.
हम्म, हम्म,
सो हे ना मी इतकं रिलेट केलं की सेम माझ्या बाबतीत होतं. माझ्या बाब म्हणजे माझ्या कॉन्टॅक्टमध्ये कोणी आलं, माझ्याकडून प्रयत्न असतो की तो शेवटपर्यंत राहावा व्यक्ती, काम झालं की निघून जातात.
हम्म,
सो म्हटलं अरे नाही, माझ्या जोडीला आहे कोणतरी.
हम्म. हा, हा.
<laughs> सो तुझ्या आयुष्यात असं कधी होतं का की मित्रांच्या बाबतीत म्हणा किंवा कोणीही असेल?
आणि अनेक
की माणसांची तुला भीती वाटतेय आणि इनसिक्युरिटी कुठल्या गोष्टींची तुला वाटतेय, सो काय सांगशील त्याबद्दल?
माणसांची भीती मला नेहमीच वाटते. अं, मला रादर माणसांचीच भीती वाटते. माणसांची म्हणण्यापेक्षा हे बघ, कोणीच जन्माला येतो तेव्हापासनं आपण आता जगाशी वाईट वागायचं असं ठरवून येत नाही. परिस्थितीप्रमाणे प्रत्येकजण वेगवेगळं वागतं. परिस्थितीप्रमाणे त्या स्वतःला आपापल्या वागण्याची जाणीव झाल्यानंतर स्वतःमध्ये बदलसुद्धा अनेक जण घडवून आणतात. सो मी असं कोणाला मुद्दाम त्याच चष्म्यातनं बघायचं असं म्हणून बघणार नाही. पण अनेकदा असं होतं की काही वेळेला तुमच्या आयुष्यात काही मैत्री लेवलला जे लोक जोडली जातात ती काही काळासाठी तुमच्या बरोबर असतात. खूप छान मैत्री असते, खूप चांगलं शेअरिंग असतं, पण प्रत्येकाचा प्रवास वेगवेगळा आहे, प्रत्येकाचं आयुष्यातलं ध्येय वेगवेगळं आहे. त्या ध्येयासाठी किंवा त्या प्रवासासाठी त्यांना त्यावेळेला जो जवळचा वाटतो, आपणही करतो नकळतपणे, असं नाही म्हणत आहे मी की मी नाही केलंय, पण असं होतं अनेक वेळेला की आपल्या आयुष्यात जो प्रवास चालू आहे आपला किंवा ज्या ठिकाणापर्यंत जायचा आपला प्रवास चालू आहे त्या प्रवासात अनेक वेगवेगळे साथीदार आपल्याला लाभत राहतात. त्यातले किती धरून राहतात, किती सुटले जातात ह्याचा हिशोब कोणीच ठेवू नाही शकत. कारण आपण अगदी लहानपणापासून जर मग तसा विचार करायला गेलो की आपल्या आपण बाळ असतो किंवा अगदी लहान खेळणारी द्वाड मुलं असतो, त्यावेळेला आपले मित्र वेगळे असतात, सवंगडी वेगळे असतात, मग शाळांमध्ये वेगळे असतात, मग कॉलेजमधलं एक वेगळं सर्कल असतं, मग आयुष्य, मग करिअर, मग काम, कामाच्या ठिकाणी वेगवेगळं. बरं, आम्ही कलाकार तर प्रत्येक प्रोजेक्ट नंतर वेगवेगळ्या माणसांबरोबर काम करतो काही काळासाठी. जसं आता का रे दुरावाचा मेन्शन आला, तशी प्रत्येकाने वेगवेगळी अनेक प्रोजेक्ट्स केले आहेत, त्या तिकडचे वेगवेगळे कुटुंब आहेतच, तिथली वेगवेगळी माणसं आहेतच. सो ते माणसं बदलत राहतात आयुष्यात. विवेक ज्या फेजला आलेला आहे जिथे त्याला माणसांची भीती वाटते, त्याला माणसांची भीती वाटण्यापेक्षा एकटं पडण्याची भीती वाटते आणि त्यामुळे त्यांनी अपेक्षाच सोडून दिलेल्या आहेत. जे मला खूप रिलेट करता येतं माझ्या आयुष्याशी, किंवा कारण मी असे अनेक अनुभव घेतलेले आहेत. मी आत्ता असं म्हणेन की विवेक ज्या पद्धतीने, ज्या पोटतिडकीने ह्या गोष्टी बोलू शकतो, ते बघ ते बोलण्यासाठी किंवा ते तो अनुभव घेण्यासाठी जे विवेकच्या आयुष्यात घडलेलं आहे तर ते कुठेतरी थोड्याफार फरकाने माझ्या आयुष्यात पण घडलेलं आहे. त्यामुळे मला त्या गोष्टी थोड्या जास्त जवळच्या वाटतात. पण ॲज you said, असं होतंच ग, एका पॉईंट नंतर एक वय आपल्याला किंवा एक काळ असा येतो, वय पण नाही नेसेसरी, पण एक काळ येतो जेव्हा आपल्याला नको वाटतात माणसं किंवा आपल्याला कोणाशीच एका पॉइंट नंतर कनेक्ट व्हायला भीती वाटते हा
किंवा सर्कल छोटं होतं. आणि मला असं वाटतं की विवेक जो आहे, विवेकचा जो अंश आहे तो प्रत्येकात आहे, म्हणजे प्रत्येक माणसात असतो. मला म्हणजे असं जेव्हा आपण लोकांना बघतो तेव्हा असं होतं की जेव्हा आपण लोकांशी बोलतो, बऱ्याच लोकांचे डिसिजन्स असतात की आम्हाला कंपॅनियनशिप हवी आहे. म्हणजे आत्ता तर ते जास्त ती नावं बरीच झालेली आहेत, ते फक्त एक रिलेशनशिप आणि लग्न इतपत राहिलेलं नाही आहे, त्यात खूप टर्म्स आलेले आहेत ज्यात कोणाला लग्न हवं असतं, कोणाला नको असतं, कोणाला फक्त फ्रेंडशिप हवी असते, नको असते. पण एकटं राहण्याची भीती ही प्रत्येक माणसात असते असं मला कुठेतरी वाटतं. कोणी सांगतं, कोणी नाही सांगत. सो तो एक अंश विवेकवाला, I think everyone has that.
आणि त्यावर मला वाटतं की तो जो विवेक ट्रॅव्हलर आहे, विवेक जग भटकतोय किंवा त्याला बरेचदा काय जे मी करतो माझ्या आयुष्यात पण पण जे त्या ह्या गोष्टींमुळे काय होतं ना, तुम्ही आयुष्याकडेच वेगळ्या ऍक्सेप्टन्सनी बघायला लागता.
जे तू खऱ्या आयुष्यात पण आहेस.
सो तुम्हाला फरक नाही पडत माणसं सोडून जातात त्याची, कारण तुम्हीच माणसं फार जवळ येऊ देत नाही. सो मला वाटतं ही हे काय आहे ना, आपल्याकडे भारतामध्ये स्पेशली किंवा महाराष्ट्रामध्ये एक फॅमिलीचं कल्चर किंवा अशा पद्धतीचं एकत्र कायम राहणं, हे सगळं आपल्याकडे आपलं ट्रेडिशन आहे. आपले आपल्या रिलेटिव्हजनी, आपल्या नातेवाईकांनी, आपल्या पूर्वजांनी खूप छान काय काही रूढी परंपरा डेव्हलप केलेल्या आहेत. पण त्या नेसेस not necessary की त्या सगळ्यांसाठी तशाच पद्धतीने वर्क होतील, ह्याचा कुठेतरी ॲक्सेप्टन्स असला पाहिजे, जो मला वाटतंय समाजात हळूहळू येतोय. म्हणजे लिव्ह इन रिलेशनशिप बाबतीत लोकांमध्ये ॲक्सेप्टन्स आलेला आहे. लोक आजकाल डिवोर्स म्हटल्यानंतर फार त्याचा मोठा बाऊ करत नाहीत, त्या त्याचा एक फार टॅबू उरलेला नाही तसा, किंवा दुसरं लग्न किंवा वेगळ्या, I am very happy की बरेचदा आता ते इंटरकास्ट मॅरेजचा पूर्वी खूप इश्यू असायचा, आता तो तसा नाही दिसत, तो कमी व्हायला लागलाय, जे मला वाटतंय खूप चांगली गोष्ट आहे. सो अशा अनेक गोष्टी समाजामध्ये सुद्धा हळूहळू बदलत चाललेल्या आहेत रिलेशनशिपच्या बाबतीत. लोकांचा ॲक्सेप्टन्स बदलायला लागलेला आहे, वाढायला लागलेला आहे, जे सगळं सेलिब्रेट करण्यासाठी आमचं हे नाटक आहे.
अ, शलाका, जसं की नाटकामध्ये तू म्हणतेस ना की इंटरकास्ट मॅरेज आहे, परमिशन नव्हती घरातून, पण मला तुझ्या अ, तुझ्याबद्दल आणि पियुषबद्दल विचारायचं आहे की तुझ्या घरातून परमिशन होती का, की कसं कन्व्हिन्स केलंस तू घरच्यांना?
मी खरं खरं जे आहे ते सांगितलं, कारण मला असं वाटतं की नेहमी खरं बोलून टाकलं ना तर तुम्हाला ती लपवण्याची ते गरज नाही लागत. जेव्हा आमचं ठरलं की आम्हाला एकमेकांबरोबर असायचं आहे लाईफ लाँग, आम्हाला लग्न करायचं आहे, त्यानंतर सगळ्यात पहिले आम्ही फ्रेंड्सलाही नाही सांगितलं, आम्ही आमच्या घरी सांगितलं. कारण एका विशिष्ट वयानंतर लपवाछपवी करा, लपून छपून भेटा हे नाही करत आपण. सो मी घरच्यांना सांगितलं की असं असं आहे आणि मला लग्न करायचं आहे. ऑफकोर्स त्यांचे त्यांचे जे काही प्रश्न होते त्या सगळ्याला मी उत्तरं दिली. पियुष भेटला, आम्ही बोललो. सो त्याच्यानंतर कन्व्हिन्स नाही झाले असं होतं, म्हणजे असं झालंच नाही. So they were okay about things आणि सगळं छान पार पडलं त्यानंतर.
येस.
विवेक, एक शेवटचा प्रश्न तुला, की जसं की आम्ही त्याच्यामध्ये बघतोय नाटकामध्ये की तुझं एक रिसॉर्ट आहे, खऱ्या आयुष्यामध्ये असं काही प्लॅनिंग आहे का की फ्युचरमध्ये आपल्याला काही असे कुठला एक आहे?
Celebrity katta फायनान्स करणार असेल तर मी उद्यापासून तयारीला लागतो. माझा ड्रीम प्रोजेक्ट आहे, मला आवडेल. मला लोकांना फिरायला घेऊन जायला आवडतं, ते मी करतो सुद्धा ॲज अ हॉबी. मी जेव्हा मोकळा असतो, शूटिंग करत नसतो, त्यावेळेला मी लोकांना जंगलांच्या सफारीज आणि जंगलांच्या सफरी करायला घेऊन जातो, वेगवेगळ्या ऑफबीट लोकेशन्सला घेऊन जातो. सो मला मला स्वतःला फिरायला आवडतं, मला लोकांना जग वेगळ्या पद्धतीने दाखवायला आवडतं. मी जसं जग बघतो तसं त्यांना आवडतंय की नाही हे बघायला मला आवडतं. त्यामुळे विवेकसारखं मला डेफिनेटली स्वतःचं असं एखादं ऑफबीट ठिकाणी एखादं रिसॉर्ट काढायला नक्की आवडेल. celebrity katta जर तयार असेल फायनान्स करायला किंवा जे कोणी बघतायत त्यांच्यापैकी कोणी, तर I will definitely think about it.
ठीक आहे, आपण एक प्लॅन करूया की साधारण किती वर्ष देणार आहेस तू सेलिब्रिटी कट्टाला फायनान्स करण्यासाठी. सो त्यानंतर आपण एक करूया, प्लॅन करूया.
ह्याच वर्ष ह्याच वर्षात करूया.
ठीक आहे, चला लागा कामाला लागा.
<laughs>
<laughs> Thank you so much.
Thank
आणि एक जाता जाता प्रेक्षकांना एक अपील करा तुमच्या नाटकाबद्दल.
आता पूर्ण वेळ तेच केलं पण
अपील म्हणजे आम आमचा हाच एक, आम्हाला असं वाटतं की बेसिकली हे आत्ताच्या जनरेशनचं नाटक आहे जास्त. म्हणजे असं नाही की आताच्या जनरेशनचे नाही आहात तर तुम्ही येऊ नका, ऑफकोर्स असं नाही आहे, कारण आमच्या नाटकाला प्रत्येक जनरेशनची माणसं आलेली आहेत आणि थँकफुली प्रत्येकाला ते आवडलेलं आहे, आवर्जून येऊन भेटतात, सांगतात. सो मला असं वाटतं की आत्ता आपण जे म्हणतो, आत्ताचे जे विषय आहेत किंवा ज्या गोष्टी आपण आत्ता बाहेर बघत असतो त्या सगळ्या आहेत या नाटकात. तुम्ही येऊन बघा, तुम्ही डेफिनेटली हे एन्जॉय कराल. आणि नुसतं कधीतरी आपण म्हणतो ना की हे नाटक बघावं का, नको राहू दे, तर ते नाटक येऊन एक्सपिरियन्स करा बेसिकली, त्यानंतर तुम्हाला कळेल it is all about आत्ताचे जे रिलेशनशिप्स आणि जे गोंधळ असतात किंवा जे प्रॉब्लेम्स असतात. सो ज्याची त्याची love story is all about everybody's love story, प्रत्येकाच्या आयुष्यात जे चाललेलं असतं. सो तुम्ही रिलेटच करणार नाही नुसतं, पण तुम्हाला मजाही येईल, कारण हलकं फुलकं नाटक आहे ते. फार असं तीन तास येऊन बसा आणि टेन्स्ड होऊन जा असं माझं म्हणणं नाही आहे. तुम्हाला तुम्ही फार एन्जॉय कराल. ते व्हिज्युअल ट्रीट पण आहे आणि खरंच लेखकांनी खूप सुंदर लिहिलं आहे, आमच्या दिग्दर्शकांनी खरंच खूप छान बसवलं आहे, त्यांचे सगळ्यांचे एफर्ट्स, आमचे सगळ्यांचे एफर्ट्स. सो आम्हाला भेटायला नक्की या.
मला एवढंच सांगायला आवडेल, नाटक म्हटल्यानंतर महारा महाराष्ट्रीयन लोक किंवा मराठी संस्कृती आहे नाटकांची, जी खूप समृद्ध आहे. म्हणजे जर आज तू बघितलंस तर खूप कमी राज्यांमध्ये वृत्तपत्र उघडल्यानंतर एवढ्या जाहिराती दिसतात त्यांच्या भाषेतल्या नाटकांच्या. सो महाराष्ट्रीयन लोक किंवा मराठी लोक ह्यांना ही खरं तर देणगी आहे म्हणायला हवं हवं किंवा त्यांच्यामुळेच ॲक्च्युली हे आहे. म्हणजे आम्ही प्रत्येक वेळेला रसिक मायबाप प्रेक्षक म्हणतो, त्याचे अनेक दाखले, त्याची अनेक कारणं आहेत. सो हे मराठीतलं एक असं नाटक आहे जे खूप रेलेव्हंट आहे. नाटकं बघणारा जो एक वेगळा जुना वर्ग आहे की ज्यांना, जे दर्दी आहेत, जे खूप मनापासून नाटकं एन्जॉय करतात इतकी वर्ष, ते अनेक नाटकं चालवतातच आहेत. पण जी नवीन जनरेशन तयार झाली आहे, जे ओ टी टी जनरेशन आहे, जेन जेनझी आहे, मिलेनियल्स आहेत किंवा अशी जी लोक आहेत ज्यांना आम्हाला काहीतरी आम्हाला आवडेल, आम्हाला रिलेट करता येईल असं दाखवा, असा असा त्यांचा हट्ट असतो. त्यामुळे ओ टी टी आजकाल पॉप्युलर झालेला आहे. तर ते प्लॉट प्लॅटफॉर्म्स असताना तुम्हाला केटर करणारं सुद्धा एक नाटक रंगमंचावर चालू आहे, ज्याचं नाव सुद्धा अगदी तुमच्या जवळचं आहे, ज्याची त्याची लव्ह स्टोरी, की प्रत्येकाची आपापली वेगवेगळी लव्ह स्टोरी असतेच. सो त्या सगळ्या मराठी प्रेक्षकांसाठी, ऑब्व्हियसली हे मी फक्त मराठी प्रेक्षकांसाठी बोलत असताना अमराठी प्रेक्षक ज्यांना मराठी नाटकं बघायला आवडतात ते सुद्धा welcome आहेतच. पण मी मुद
आणि बऱ्याचदा असं झालंय की अशी लोकं आलेली आहेत जी मराठी नाही आहेत, पण ती नाटकाला येऊन त्यांनी नाटक एन्जॉय केलंय, ते आवर्जून आम्हाला भेटलेत.
येस
सो बऱ्याचदा झालंय असं.
सो मी मुद्दाम मराठी प्रेक्षकांना हे अपील करू इच्छितो की एकदा येऊन तर बघा, मग नावं ठेवा किंवा मग म्हणा की आम्हाला हवं तसं तशा कलाकृती बघायला मिळत नाहीयेत.
Right.
आम्ही म्हणत नाही आहोत की आम्ही अगदी तुम्हाला हवी तशीच कलाकृती दाखवतोय, पण आधी येऊन बघून सगळ्या कलाकृती बघा आणि मग ठरवा. म्हणजे फक्त ज्याची त्याची लव्ह स्टोरीज नाही, पण मराठी रंगमंचावर आत्ता खूप उत्तम दर्जाची ऑलमोस्ट तीस चाळीस व्यावसायिक नाटकं चालू आहेत, एक शंभराच्या आसपास प्रायोगिक नाटकं चालू आहेत. सो रंगमंच, मराठी रंगमंचावरती इतक्या गोष्टी घडतायत ज्या तुम्ही लिटरली फक्त तीन तासासाठी घरातनं बाहेर पडून बघू शकता. सो बघायला या आणि तुमच्या फोन स्क्रीन्सपेक्षा तुम्हाला डेफिनेटली चांगली मोठ्या स्क्रीनवरची, मोठ्या पडद्यावरची एंटरटेनमेंट बघायला मिळेल.
Thank you so much.
Thank you.
Thank you.